बीडच्या धारूर येथे एका धाडसी चोरीची घटना समोर आली आहे. यात चार चोरांनी मोठ्या एसबीआय बँकेचे एटीएम मशीन अवघ्या दोन मिनिटात पळवले. यानंतर त्यांनी एटीएम मशीन चक्क पिकअपला बांधून पळवले. ही घटना शनिवारी रात्रीच्या सुमारास घडली होती. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. या घटनेची माहिती बँक कर्मचारी आणि पोलिसांना समजताच त्यांनी अवघ्या चार तासांमध्ये एकसष्ट किलोमीटरच्या पाठलागानंतर या प्रकरणाचा छडा लावत एकवीस लाख तेरा हजार सातशे रुपयांची रोकड ही परत आणली आहे. चार तासांमध्ये एकसष्ट किमी पाठलाग बीडच्या धारूर येथील एसबीआय बँकेचे एटीएम मशीन चार चोरांनी अवघ्या दोन मिनिटात काढत पिकअपला बांधून पळवल्याची घटना काल शनिवारी घडली होती. ही माहिती बँक कर्मचारी व पोलिसांना समजताच चार तासांमध्ये एकसष्ट किलोमीटरच्या पाठलागानंतर गेवराईतील जायकोवाडी शिवारात सकाळी साडेआठ वाजता ही मशीन पत्र्याच्या शेडमध्ये सापडली. मशीनमधील संपूर्ण रक्कम परत आणली गेली आहे. धारूरचे पोलीस निरीक्षक देविदास वाघमारे यांनी कर्मचाऱ्यांसह ही कारवाई केली. या प्रकरणातील चारही आरोपी फरार असून त्यांचा तपास धारूर पोलीस करत आहे. विशेष म्हणजे या मशीनमधील एकवीस लाख तेरा हजार सातशे रुपयांची रोकड परत आणली गेली आहे. लवकरात लवकर आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत.